नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काय ना, काही व्यक्तीच्या जाण्याने समाजाचंही नुकसान होतं. केवळ त्या कुटुंबापुरतं ते नुकसान राहत नाही, तर समाजाचं सुद्धा नुकसान होतं. तसंच माधवराव गाडगीळ यांच्या जाण्याने मला वाटतं समाजाचं सुद्धा आपण एक मोठ्या व्यक्तीला गमावलेलं आहे. ज्येष्ठ पर्यावरणवादी माधव गाडगीळ यांचं निधन ही जी घटना आहे ती अशीच मन हेलावून टाकणारी आहे. पर्यावरणासाठी झटणाऱ्या समस्त कार्यकर्त्यांसाठी हा मोठा धक्काच आहे. परदेशात शिक्षण घेतल्यानंतर तिथेच नोकरी करण्यासाठी आणि स्थायिक होण्याचा आजकालच्या तरुणाईंचा कल असतो. असं असताना सुद्धा परदेशातील उच्च पदाच्या नोकऱ्या सोडून आपल्या ज्ञानाचा वापर आपल्या देशासाठी करण्याचा माधव गाडगीळ यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला. पश्चिम घाट संरक्षण संवर्धनासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढणाऱ्या पर्यावरण शास्त्रज्ञ माधवरावांना पश्चिम घाट संवर्धन व संरक्षण हीच खरी आपण aadaraanjali ठरायला हवी. दीर्घकाळच्या आजारातून झुंज देऊन अखेर त्यांची ती झुंज संपली. गाडगीळ यांनी तळागाळातील पर्यावरण चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावली. भारतात तळागाळातील पर्यावरण चळवळींना आकार देण्यात त्यांचा फार मोठा वाटा होता. काही वर्षापूर्वी त्यांनी पश्चिम घाटातील पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात विकास प्रकल्पांमुळे गंभीर नैसर्गिक आपत्ती येईल असा इशारा दिला होता. केरळमधील वायनाडसारख्या दुर्घटनांचा इशारा त्यांनी आपल्याला अगोदरच दिला होता. पश्चिम घाटात विकास खाणी करण्याचा आपल्याला फार मोठी किंमत मोजावी लागेल याची जाणीव त्यांनी अगोदरच करून दिली होती. गोव्यातील खाणी आणि पर्यावरण हा मुद्दा पुढे आला तेव्हा त्यांनी खाणीतून आपल्याला पैसा मिळेल, संपत्ती मिळेल, परंतु गोव्याचे वायनाड व्हायला वेळ लागणार नाही असा इशाराही दिला होता. सरकार कुणाचे असो, काही सत्तेत कोणीही असो, याचा त्यांनी कधीच फरक त्यांना पडला नाही. कायम सामान्य माणूस आणि पर्यावरण रक्षणाची पताका त्यांनी उंचावली. एखाद्या जागतिक संस्थेत सन्मान केल्याशिवाय आपल्याकडे त्या माणसाची मोठेपणा कधी लक्षात येत नाही असं अनेकदा घडलं आहे. त्याचप्रमाणे माधवरावांना संयुक्त राष्ट्रसंघाने पर्यावरण क्षेत्रातील जेव्हा सन्मान दिला तेव्हा त्यांच्याविषयी भारतातील अनेकांना समजले.
त्यांच्या एका बहुचर्चित अहवालात उद्योग आणि हवामान संकटाच्या वाढत्या दबावादरम्यान पश्चिम घाटासारख्या पर्यावरणीय दृष्ट्या नाजूक प्रदेशांचे संरक्षण करण्याची शिफारस त्यांनी केली होती. गाडगीळ समितीच्या अहवालातील बहुतेक शिफारसी अद्याप अंमलात आणलेल्या नाहीत, परंतु त्यानंतरच्या आपत्तीने त्यांची दूरदृष्टी मात्र नक्कीच सिद्ध केली. गाडगीळ यांना 2024 मध्ये संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम यांच्याकडून चॅम्पियन ऑफ the earth पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. हार्वर्ड विद्यापीठापासून ते भारतीय सरकारच्या धोरणापर्यंत प्रणालीपर्यंतच्या त्यांच्या 6 दशकांच्या कार्यकिर्दीत गाडगीळ नेहमीच स्वतःला लोकांचे शास्त्रज्ञ म्हणत असत. 2021 मध्ये दिलेल्या एका मुलाखतीत गाडगीळ म्हणाले होते की पश्चिम घाट आणि हिमालयात वारंवार येणारी आपत्ती अभूतपूर्व नाहीत. जंगलतोड आणि पर्वत उताराशी छेडछाड केल्यामुळे या घटना घडत आहेत. पश्चिम घाटापेक्षा हिमालय अधिक नाजूक असल्याचं सांगून त्यांनी आपलं लक्ष या धुपाच्या धोक्याकडे लक्ष वेधलं होतं आणि संशोधनाच्या उपेक्षित समुदायाच्या हक्कांचं संरक्षण, समुदाय आधारित पर्यावरणीय संवर्धन व उच्चस्तरीय धोरण निर्मितीवर परिणाम त्याचा झाला. गाडगीळ यांनी 7 पुस्तके आणि किमान 225 वैज्ञानिक पेपर्स लिहिले. एक संवेदनशील शास्त्रज्ञ म्हणून त्यांनी समाजाची दिशा बदलण्यात फार मोठं योगदान दिलं. 2011 मध्ये पश्चिम घाट पर्यावरण तज्ज्ञ पॅनलचे अध्यक्ष म्हणून त्यांना 1,29,027 चौरस किलोमीटर क्षेत्रापैकी 75% ही पर्यावरण संवेदनशील म्हणून घोषित करण्याची शिफारस त्यांनी केली. या शिफारसीला अनेक राज्यांनी खूप कठोर विरोध केला. त्यानंतर कस्तुरीरंगन समितीने हे क्षेत्र 50% कमी केलं. कालांतराने त्यांच्या शिफारसीही सौम्य करण्यात आल्या. केरळमधील वायनाडसारखे क्षेत्र जिथे 2024 मध्ये भूस्खलनात शेकडो लोकांचा मृत्यू झाला, हे गाडगीळ पॅनलच्या शिफारसीमध्ये समाविष्ट करण्यात आले. गाडगीळ यांनी केवळ पश्चिम घाट आणि सायलेंट व्हॅलीच्या संवर्धनात महत्त्वाची भूमिका बजावली असं नाही, तर भारतीय पर्यावरणातील विज्ञानाला एक नवीन दिशा दिली. गाडगीळ यांना लहानपणापासूनच निसर्ग आणि पक्ष्यांचा खूप रस होता. पक्षी निरीक्षक असलेल्या त्यांच्या वडिलांनी पर्यावरण शास्त्राबद्दल गाडगीळ यांच्या कुतूहलाला आणखीनच चालना दिली. विज्ञान हे केवळ शैक्षणिक प्रयोगशाळांसाठी मर्यादित राहिलं नाही पाहिजे, तर समाजासाठी असलं पाहिजे असा त्यांचा ठाम विश्वास होता.
गाडगीळ यांनी भारतीय विज्ञान संस्थेत पर्यावरण विज्ञान केंद्राची स्थापना केली व आदिवासी, शेतकरी व मच्छीमारांच्या सहकार्यासाठी खूप कार्य केले. अनियंत्रित खाणकाम, जंगलतोड, भूस्खलन, पूर व दीर्घकालीन नुकसान होईल असा इशारा त्यांनी आधीच दिला होता. त्यांचा अहवाल राजकीयदृष्ट्या गैरसोयीचा ठरला, परंतु काही वर्षानंतर आपण केरळसह इतर अनेक भागात भूस्खलन व पूर आल्याचं भाकीत खरं ठरलेला याचा अनुभव घेतला. माधवराव केवळ एक शास्त्रज्ञ नव्हते, तर एक लेखक, शिक्षक, मार्गदर्शक आणि समाजसुधारकही होते. त्यांनी स्थानिक समुदायांच्या संवर्धनाच्या केंद्रस्थानी ठेवलं आणि धोरणकर्ते व कंपन्यांपेक्षा सामान्य लोकांना त्यांनी प्राधान्य दिलं. त्यांनी पश्चिम घाट व सायलंट व्हॅलीसारख्या चळवळीमध्ये निर्णायक भूमिका बजावली. त्यांनी आधुनिक विज्ञान व पारंपरिक ज्ञान हे दोन्ही एकत्रित करून 6 दशकाच्या वैज्ञानिक कार्यकर्तेत पर्यावरण संवर्धन क्षेत्रात असाधारण योगदान केलं आहे. लहानपणी त्यांनी वडिलांसोबत जलविद्युत प्रकल्प व जंगलतोड यासारख्या समस्या जवळून पाहिल्या. त्यांच्या वडिलांनी त्यांच्या जीवनाला आकार दिला. औद्योगिक विकासाची किंमत पर्यावरणीय विनाश व स्थानिक लोकांच्या दुःखाच्या स्वरूपात मोजावी का, असा हा प्रश्न ते कायम करीत. त्यामुळे त्यांना अनेकांनी विकासविरोधक असे जरी म्हटले, परंतु त्याची त्यांना तमा नव्हती. आपल्या सिद्धांताला वैज्ञानिक आधार आहे, सामान्य लोकांचे कल्याण हाच आपल्या विचारांचा मूळ पाया आहे, ह्यावर ते ठाम होते. भारताच्या पहिल्या बायोस्फिअर रिझर्व्हच्या स्थापनेत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. वनवासी, मच्छीमार व शेतकऱ्यांसोबत काम करून त्यांनी पर्यावरणीय संवर्धनासाठी एक मॉडेल विकसित केले. पुण्यात जन्मलेले गाडगीळ यांचं शिक्षण मुंबई आणि हार्वर्ड येथे झाले. पर्यावरण शास्त्रातील PhD त्यांनी मिळवली आणि ते अध्ययन करू लागले. 1970च्या दशकाच्या सुमारास त्यांनी आणि त्यांच्या पत्नी सुलोचना, ज्यांनी हार्वर्डमधून गणित या विषयात PhD मिळवली होती, यांनी अमेरिकेतील शास्त्रज्ञांना मिळणारी विशेषाधिकार व प्रतिष्ठा सोडून भारतात काम करण्यासाठी स्वतःला समर्पित करण्याचा निर्णय घेतला. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे संचालक सतीश धवन यांनी त्यांची बुद्धिमत्ता आणि आवड ओळखली आणि त्यांना संस्थेच्या बेंगलुरू कॅम्पसच्या दोन्ही पदे देऊ केली. तेथे सुलोचना यांनी वातावरणीय विज्ञान केंद्र स्थापन करण्यास मदत केली व पावसाळ्यावर काही उल्लेखनीय कामही केले. माधवरावांनी पर्यावरण विज्ञान केंद्राची स्थापना केली. तिथे त्यांनी काही अपवादात्मक हुशार तरुण शास्त्रज्ञांना मार्गदर्शन केले. त्यांनी गणितीय पर्यावरण शास्त्रापासून पर्यावरणीय क्षेत्र कार्यात संक्रमण केले होते. त्यांनी बांदीपूर राष्ट्रीय उद्यानात हत्तीच्या वर्तनाचा अभ्यास केला. प्राणी पर्यावरणशास्त्राच्या अभ्यासात त्यांना राष्ट्रीय उद्यानाजवळ राहणाऱ्या आदिवासी आणि शेतकऱ्यांमधील संघर्षांना सामोरे जावे लागले होते. अशा विविध बाबींमध्ये सरकारी धोरण व्यावसायिक हितसंबंधांना अत्यंत पक्षपाती व शेतकरी, गुराखी, कारागीर यांच्याबद्दल उदासीन असल्याचं बघून त्यांना खूप धक्का बसला होता. गाडगीळ अहवालात पश्चिम घाटातील संवेदनशील जंगले, डोंगर उतारांना खाणकाम आणि इतर विध्वंसक कारवायांपासून संरक्षण करण्याची शिफारस करण्यात आली आहे. कंत्राटदार, राजकारणी, नोकरशहा व कुप्रसिद्ध त्रिकुटांनी गाडगीळ अहवालाला जोरदार विरोध केला, परंतु विविध क्षेत्रातील लोकांनी त्यांचं स्वागत केलं. जर तो अहवाल लागू केला असता तर केरळ, कर्नाटक आणि गोवा सारखी राज्ये पुराच्या विध्वंसातून वाचली असती. माधवराव ज्या व्यक्तीचा सर्वात जास्त आदर करीत ते म्हणजे फादर सेसिल जे सल्दाना. ख्रिश्चन धर्मगुरू असलेल्या सल्दाना यांनी कर्नाटकातील समृद्ध वनस्पतीवर एक पुस्तक लिहिलं. गाडगीळ यांच्याकडे खोल सामाजिक जाणीव होती. त्यांचे वडील प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ धनंजयराव गाडगीळ यांनी मानवी हक्कामध्ये खूप रस होता. माधवरावांच्या पत्नी प्रसिद्ध हवामानशास्त्रज्ञ सुलोचना गाडगीळ यांचे 5 महिन्यापूर्वीच निधन झाले होते. माधवरावांच्या निधनाने केवळ देशाचाच एक महान शास्त्रज्ञ गेला असं नाही, तर पर्यावरण व समाज यांच्यातील दुवा बांधणारा एक शक्तिशाली व संवेदनशील आवाज गेला असं म्हणायला पाहिजे. तर अशा या संवेदनशील व्यक्तीला आपण अलीकडेच गमावलं. तर माधवराव गाडगीळ यांना आमची भावपूर्ण aadaraanjali.